मागील काही अनेक दिवसांपासून शिवसेना पक्षाचे जोर वाढतच असताना दिसत आहे. त्यामध्येच मागील निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाने एक मोठा खारीचा वाटा सरकार स्थापनेमध्ये केलेला आहे. ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी स्वतंत्र शिवसेना पक्षाची स्थापना केली, त्यावेळी Solapurचे अल्पसंख्याक अध्यक्ष व अल्पसंख्याक सेल हा पूर्णपणे खाली झाला होता. त्यातच धडाडीचे नेते गफूर शेख यांनी शिवसेनामध्ये प्रवेश करून ती दरार पूर्ण भरून काढली. नुकत्याच झालेल्या मीटिंगमध्ये गफूर शेख यांची शिवसेना अल्पसंख्याक महानगर प्रमुख Solapur शहरपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन Solapurच्या गफूर शेख यांची शहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व वैद्यकीय सहायता कक्ष तथा विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे या दोघांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. तरी हे नियुक्तीपत्र देताना मंगेश चिवटे यांनी जो विश्वास गफूर शेख यांच्यावर दाखविला तो विश्वास खरा ठरवावा, असेही प्रतिपादन मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गफूर शेख यांना ही जबाबदारी दिली. तर गफूर शेख यांची निवड झाल्यामुळे शहरातील संपूर्ण समाजाकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.